प्रादेशिक परिवहन कार्यालयाला बेमुदत घंटानाद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. आपल्या कार्यातील अधीनस्थ अधिकारी, कर्मचारी यांच्याकडून शासकीय कामात जाणीवपूर्वक होणारा अनियमितपणा, गैरवर्तन तसेच खाजगी एजंट मार्फत होणारा भ्रष्टाचार उघडकीस आणण्याचा दावा सुलतान अय्यूब पठाण यांनी केलाय. बघूया त्याबाबतची सविस्तर बातमी.
श्रीरामपूर परिसरातील मित्तलनगर वॉर्ड नंबर एक येथील रहिवासी सुलतान आयुब पठाण यांनी अधीनस्थ असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्या गैरकारभाराविषयी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे निवेदन दिले. सदरच्या निवेदनावर आपल्या कार्यालयाकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्याचे निदर्शनास येत आहे, असे त्यांनी म्हटले आहे. यावरून असे निदर्शनास येते की आपण आपल्या अधीनस्थ असणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांना अप्रत्यक्षपणे अभय देत आहात. आपल्या कार्यालयातील अधिकारी व त्यांनी निर्माण केलेले बेकायदेशीर खाजगी एजंट यांच्या अभद्र संगमताने विभागातील सर्वसामान्य जनतेला आर्थिक लुटीला सामोरे जाण्याची वेळ येते. आपल्या कार्यालयातील अधिकारी यांनी शासकीय कालावधीत लॉगिंग करण्याच्या नियमाला केराची टोपली दाखवत शासकीय वेळ संपल्यानंतर परमिटद्वारमध्ये खाजगी अनधिकृत एजंट सोबत एकाच टेबलावर मद्यपान करताना लॉगिंग केल्याचे निदर्शनास आले. जे काम शासकीय वेळेत पूर्ण व्हायला हवे होते ते काम मद्यपान केल्यावर केली जात असेल तर त्या कामात किती नियमबाह्य कामे केली जातात व अधिकारीच अशा कामांना खतपाणी घालत आहे. मद्यपान करताना चुकीच्या पद्धतीने लॉगिन झालेले किंवा नियमबाह्य काम करत असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणे आवश्यक आहे. या निवेदनाच्या माध्यमातून शासकीय कामात गैरवर्तन तसेच भ्रष्टाचार दिसून आल्यास सुलतान आयुब पठाण यांनी दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कार्यालयासमोर बेमुदत संघटना आंदोलन करण्याचा, त्याचबरोबर चित्रफीत प्रकाशित करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सद्दाम कुरेशी.
विनम्र आणि तत्पर सेवा म्हणजेच जय माता दी मोबाईल शॉपिंग. चला तर मग आजच खरेदी करा आपला आवडता मोबाईल आपल्या जय माता दी शॉपीतून.
तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधिया. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधिया. मंजर है ये नया, मंजर नया.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.